हॅलो गाईज, Pradnya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवते आहे bhendi masala. तर हा bhendi masala आहे ना, अगदी झटकीपट खूप कमी वेळेमध्ये बनतो आणि आपल्या घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे ना त्याच्यामध्येच बनतो, खूपच टेस्टी बनतो. तर पटकन आपण रेसिपी बघूया. त्याच्या अगोदर चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपी बघूयात. तर मी इथे छान अशा कवळ्या भेंड्या घेतलेल्या आहेत. तर भेंडी धुवून छान घेतलेली आहे आणि धुतल्यानंतर सुती कापडानं पुसून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे. तर पुढचं टोक आणि पाठीमागचा देठ असतो ना तो काढलेला आहे आणि मधून असं कट दिलेला आहे. हे बघा, कारण मधून भेंडी जी आहे ना किडकी वगैरे असू शकते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मधून असा कट द्यायचा आहे. तर आपण आता मसाला बघूया. तर इथं मी 2 कांदे घेतलेले आहेत, एक मोठ्या आकाराचा टमाटर घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, लसणाच्या 1 ते 1.5 गड्डी घेतलेले आहे. तर ह्याचं आपण वाटण करून घ्यायचं आहे बिन पाण्याचं. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण जी भेंडी कापून घेतलेली आहे ना ती त्याच्यामध्ये टाकायची आहे कढईमध्ये. आणि भेंडी आहे ती छान अशी भाजून घ्यायची आहे मीडियम गॅसवरती. तर आपली भेंडी छान अशी भाजत आली की आपण नंतर तेल ओतायचं थोडं. भेंडी भाजत आली छान अशी, मग मी तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर छान अशी भेंडी अजून भाजते. अगदी झटकेपट होतो हा bhendi masala आणि खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतो. अगदी आपण भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकतो. तर भेंडी भाजलेली आहे, तर आता भेंडी काढून घेते. तर भेंडी काढलेली आहे, गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये 1.5 पळी तेल ओतले, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर इथं मी अर्धा चमचा इथं जिरं टाकते. जिरं पण तेलामध्ये छान फुलून द्यायचं आहे. तर जिरं पण छान फुललंय. तर जे वाटण बनवलं होतं ना कांदा टमाटरचं, ते आता ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर मी ह्याच्यामध्ये घालते आता तेलामध्ये.
छान मिक्स करून घेऊयात. आता हे जे वाटण आहे हे छान कच्चा वास जाईपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती. छान असं भाजलेलं आहे, तेल सुटलेलं आहे. सुगंध खूप छान दरवळत आहे घरभर पूर्ण या मसाल्याचा. तर छान अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट हा bhendi masala होतो आणि चवीला खूपच सुंदर लागतो. तर काही मसाले ॲड करायचे आहेत, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि ते 2 चमचे लाल तिखट टाकले, म्हणजे घरातला जो मसाला आहे तो. त्याचप्रकारे चवीनुसार थोडं मीठ टाकलेलं आहे. मसाले छान मिक्स करून घेऊया. कलर खूप सुंदर आलेला आहे. तर मसाले पण छान भाजलेत. आता आपण शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर 1 ते 1.5 चमचा मी इथे शेंगदाण्याचं कूट घालते. परत एकदा छान असं शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर मिक्स करायचं आहे. भेंडी घातलेली आहे, भेंडी भाजलेलीच आहे. तर भेंडी घातल्यानंतर छान मसाला पूर्ण भेंडीला लागेल असा गोट करायचा आहे, हलवून घ्यायचा आहे छान अशा प्रकारे. तर खूप छान टेस्ट येते ह्या भाजीची, खूपच सुंदर भाजी लागते. तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे इथे मी, थोडीशी भेंडी शिजायला हवी त्यासाठी अगदी थोडंसं पाणी टाकले. हा bhendi masala अगदी चवीला खूपच सुंदर लागतो, खूप टेस्ट भारी लागते आणि अगदी झटकेपट होते, कोणीही बनवू शकेल. तर पाणी टाकलेलं आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. तर झाकण ठेवून 3-4 मिनटं एक झाकण ठेवलं होतं. हे बघा छान असं छान उकळी फुटलेली आहे आणि छान भेंडी पण शिजलेली आहे. सुगंध पूर्ण घरभर पसरलेला आहे भेंडी मसाल्याचा. तर आपले bhendi masala इथं रेडी झालेला आहे. बघा गॅस बंद केला आहे.
तर आता डिशमध्ये काढून घेते. तर हे बघा, आपला bhendi masala झटकीपट रेडी झालेला आहे. चवीला खूप सुंदर लागतो. तर पटकन आता मी डिशमध्ये काढून घेते आणि खाऊन बघूया चव कशी लागते ते. मस्त ज्वारीची भाकरी केलेली आहे आणि ज्वारीच्या भाकरीसोबत खूपच सुंदर लागतो bhendi masala. वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकू शकतो. तर छान अशी bhendi masala झालेला आहे, खाऊन बघते. वा, खूपच सुंदर झालेला आहे bhendi masala. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशा पद्धतीने एकदा bhendi masala बनवून बघा, खूपच सुंदर होतो, अगदी टेस्टी बनतो. चला तर मग बाय बाय.